आता आम्ही डायरेक्ट शेतामध्ये आलोय, है नाही?
हम्म, डायरेक्ट शेतामध्ये आल्यावर तिला बाय सुद्धा केलं नाही आम्ही.
डायरेक्ट शेतात.
हम्म, तिला म्हणजे अं, चोरून आलोय, तिच्या नजरेला आड करून आलोय. एवढं वाईट वाटत होतं ना की टाटा नाही करू शकत ना, ती सोडणारच नाही.
खूप रडणार मग जोरात.
हम्म, तरी आता रडणार बघ ती, मग पप्पा कुठे गेला.
हम्म. आणि आपण गेल्यापासून ती आपल्याला सोडली नव्हती एक सेकंद पण नाही.
एक सेकंद. हा.
एकही सेकंद आमच्यापासून म्हणजे आईपासून आणि माझ्यापासून लांब नव्हती ती.
नाही नाही नाही.
आणि आता डायरेक्ट आपण शेतात आलोय आणि शेतात काय काय आहे बघूया आपण आता. चला.
आपल्याला घेतले आकाश, आपण एवढी फणी घेतली.
पण कसली केळी आहे, मोठी एकदम.
<clears throat> हा, केळीचं ना बी साईज लय मोठी आहे.
हा, साईज लय मोठी आहे.
एक
एक इकडे बी आहेत हो का?
एवढी घेते तोडून. हा, बस झाली ना एवढी आपल्याला?
हम्म, बस झाली, खूप झाली आपल्याला.
हा हा घेते.
ती एक केळच दोन केळ्यासारखं आहे.
हो, खूप साईज लय मोठी आहे गो.
हा,
हम्म, चांगला आहे केळ.
अं, बी आणून टाकलंय का?
नाही, रोपट आणत्यात.
रोपटं आणतात, लय भारी आहे.
हम्म, तो का तिकडे चला.
आपल्याला केळीचं रोप असतं का बी असतं ते पण माहित नाही.
रोपट रोपट काय ते पिली.
हे अजून कच्चे आहेत हे नाही?
हो का, हो का, हे पिली.
हे बघ आकाश, राईची भाजी काढून फेकली बघ तिने.
काढून फेकून दिली
हा.
हा,
आणि आपल्याला दिली नाही.
नाही.
कमालच आहे बाबा.
हा, फेकून दिली बघ.
राईची भाजी पाहिजे.
हा मग
हा मग
हो, देते मग. आम्हाला ते काय वाटत नाही, फेकून देता.
हे बघा, हे बघा इथे एक, ती ती पण दाखव नाही, ही पण दाखव.
ही कच्ची आहे, अजून पिकली नाही आहे तेवढी, पण ती मस्त आली आहे, पूर्ण मोठी झाली आहे ती.
हम्म हम्म. हा, आणि मला कुठली दिलीस काढून?
तिकडली आहे. अजून एक आहे झाड त्याचे.
अजून दुसरं एक झाड आहे म्हण बघा की एक येणार आहे खायला.
हा ते
मग हा, ते बघ, ते स- पहिलं दाखवलं ते मोठं आहे, ते दुसरं दुसऱ्यांदा, आणि हे बघ हे तिसरं आहे.
हम्म, एक झालं की एक. हा, हे सगळ्यात लहान आहे, एकदम कच्ची आहे.
हा, हे एकदम छोटी आहे. आणि कशी अं, बघ एक दोन असं असं असं. ह्या आकाश रोप
कुठे आहेत रोप?
हे हे हा, हे लावलं की झाड येते.
हे रोप आहे का? अरे वा. हा,
<clears throat> ह्या केळीचं झाड लावा बघ कुणी पण.
मस्त आहेत ना.
हा हा, त्या ते बघा ही भाजी तिला बोलले राईची, तर आता केवढी भाजी काढली बघ तिने.
हम्म, राईची भाजी तेवढी.
तेवढी कुठून काढली काय माहिती.
अरे बापरे.
आणि मी एकालाच घेऊन फिरते.
<laughs>
हे, हे तुझ्या हातात धर आता.
कश ही भाजी कशाची? राईची. हम्म हम्म.
हम्म, ताजी ताजी.
आपल्या कोणी दिली होती रे घरी? हा, रमाभाऊने.
हम्म,
हम्म. आणि हे बघा झाडाला चिक्कू.
हे चिक्कूचं झाड, बापरे किती चिक्कू आहेत.
हे बघा <clears throat> जबरदस्त.
वाव, जबरदस्त.
आणि असे आणि झोपून खाऊ शकतो.
एकच झाड आहे.
हे बघ, हे बघ, इथे झोपायचं आणि असे खायचं.
<laughs> ही जमीन आणि हे चिक्कूचे झाड.
हा, चिक्कूचे झाड. इथे घे माझा फोटो.
तिकडून अजून आणले बघा भाजी.
राईची भाजी.
हे बघ.
चिकू तोडायचेच नाहीत, झाडालाच खायचे.
डायरेक्ट.
लयच भारी. <clears throat> हे कशाचं झाड आहे ग?
सागवानाचं.
सागवानाचं आहे का?
हा.
हा
शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या?
हो घ्यायच्या ना. शेवग्याच्या शेंगासारखी दुसरी कोणतीच भाजी नाही, माहितीये का तुला?
तोडू का?
सगळ्यात जास्त विटामिन असतं शेवग्याच्या शेंगामध्ये.
हो का, ही एक तोडते.
जरा दमा पुन्हा काढू.
खूपच मस्त हा शेवग्याच्या शेंगा.
तोडताना घे, इथं जवळ ये.
हम्म.
अजून काढूया.
बाजारातून आपल्याला मोजून विकत आणावे लागते एक एक. हा इकडे बघ किती लागलेत झाडाला.
लय लागते आता आमदा का बर की कमी लागले.
आ, ते कसं असतंय, सीझन असतंय ह्याचं बघ कसं सीझन आहे का नाही.
चिकू तर भरपूर लागले ताई.
चिक्कूचे झाड आता कशी ते पण एक आहे, ते एक आणि हे एक.
हो हे छोटं झाड आहे आई, तरी पण किती चिकू लागले त्याला.
ही छोट आणि ते मधलं पेरूच आहे का? हा पेरू आहे.
हा ते पेरू आहे वाटतं, आणि पलीकडे अजून एक चिकूचं.
हा ते लय मोठं आहे, पण लागलेत किती,
हे पण मोठंच आहे, पण लागण किती आहे.
लागण भरपूर आहे बाबा, खाऊन कंटाळा यायचा. <clears throat> आणि आकाश, सगळ्यांच्या शेतात चिकूची झाड आहेत.
हम्म हम्म
हिच्या जाऊबा आहेत ना, त्यांच्या बी शेतात नाही का, तेव्हा आपण टोपलं भर नेलं होतो, त्यांच्या झाडाचे नेलं होतो.
हो हम्म.
हे बघ वांगे पण लावलेत आकाश, वांगे. हा आणि
तो पांढरा वांगा आहे आणि इकडे आपण तो विकत घेतो तसला वाटतं हा वांगा कलर है ना.
बघू, हा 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 वांगी कलर,
हम्म कसला म्हणतात ते, म्हणजे सरकारी असं काही असतं का त्याचं नाव? पांढरा म्हणजे काय नेमकं?
हा हा पांढरा वांगा आणि बैगनी वांगा, जांभळा. काय माहिती सरकारी बिरकारी मला कळत नाही. कुठल्या वांग्याची भाजी
काय ते आणल्या ते काय ते हा हा हे नाही त्याची नाही ह्याची.
ह्याची आणि ह्याची? हे बघ आकाश, ते बघ, त्या वांग्याची आणि ह्या वांग्याची
हा
हा आणि ती तुम्हाला दिले पांढरे
भाजी होती आज आपण खाल्लेली. हम्म आणि ह्याचे तोडून आपल्याला दिले खायला.
घरी.
हम्म आणि कांद्याची लावण केली एवढं भरून.
कांदा आताच लावलेला दिसतोय ना, अजून खूप लहान आहे.
हा आताच लावलाय. हम्म आणि तिकडे तूर आहे आकाश, तिकडे तूर आहे,
हम्म
तेव्हा तिकडे तूर आहे. हा बघा भोपळा,
अरे बापरे, एवढा मोठा भोपळा.
एवढा मोठा भोपळा,
चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
टुणूक टुणूक छान. चिपाटणी घेतली असती, पण किती भाज्या खायच्या आता.
आहे तेवढंच खाल्लं तर खूप आहेत.
आता त्या बघ पिशव्या बघ कसल्या भरल्यात, नको आता.
आकाश, आपण लिंबू खातो ना, हे बघ हे बघ, आता हे हिरवेगार आहेत म्हणून दिसत नाही तुला.
हम्म. हम्म, दिसतायत दिसतायत.
हा, हे लिंबू कापून टाकलेत बघ ते.
काय काय कापून टाकलेत?
जावा जावा मग दाखवा भेंड.
भेंडी भेंडी कशाला कापलेत माहितीये?
हम्म.
आता ह्याला परत फुटते आणि परत भे- भेंडी येते अजून एकदा.
भेंडीचं झाड आहे का ते?
हा,
वाटत नाही मला तर.
वाटत नाही. हे बघ हे बघ हे बघ,
अरे हा, खरंच हे बघ भेंडी आहे. हम्म, अरे वा, ती तर मोठी आहे.
हा हे बघ, ह्याला पण लागायला लागले.
हा,
हे बघ, अजून अजून त्याला पानं बी आले नाही तर फळच यायला सुरू झालेत.
तो तिकडे एक आहे पलीकडे. हम्म.
वासरू घ्या
बघ घ्या.
मांजराची आणि वासराची दोस्ती बघा किती मस्त आहे.
एकमेकाला.
एकमेकाला चाटतात का? एवढी भारी फ्रेंडशिप आहे दोघांची.
आणि ते आपण आल्यापासून ना काय ती तिच्याच पाठी आहे. म्याव म्याव देते ना तेव्हा म्याव. निधीबाळ सारखी म्हणते म्याव द्या म्याव द्या. निधीबाळ
शेताकडे आणलंय का नाही निधीला काय माहिती.
नाही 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 अजून आणाय तिला.
निधीबाळाला आता घेऊन यायला पाहिजे, पण थंडी आहे ना.
नाही हो थंडी.
हम्म. हरभ हरभऱ्याची भाजी काढतोय आम्ही. हे बघ अशी, म्हणजे कोवळी आहे अजून ही आकाश, एवढं ह्याच्यात आंबटपणा आला नाही अजून. ते आपण तिथे जेवलो ती ती किती मोठी होती आणि ती पटपट पटपट काढता येते.
हम्म.
अशी तोडली ना उपटत नाही, ही उपटून येते हातात, म्हणून हिला नाजूकपणे हाता- हाताने काढावं लागतंय. तिला मस्त होती. रुक्मिण, आम्ही तिथे जेवलो, काय भाजी होती. आता ती कुठे चालली माहितीये का?
हम्म.
आता कोथिंबीर माझ्या पिशवीत घातली आहे, पण म्हणते ती आता अं, शिळी झाली म्हणते, काल काढून ठेवलेली आहे, आता आजची ताजी आणायला चालली आहे बघ ती.
हम्म. हा, ताजी कोथिंबीर.
हा, म्हणजे आता उपटून देते म्हणते.
आणि कुठे आहे कोथिंबीर पण?
त्या आवडात.
पलीकडच्या.
हा, आणि काढून टाकायचीच आहे म्हणते, घेऊन जा भरपूर दे सगळ्यांना.
हा. हम्म हम्म हम्म.
एवढी भाजी घेतली आहे म्हणजे ता ताजी अशी करून खाण्यासारखी बस झाली.
हम्म.
टाइमच नाही आपल्याकडे.
तरी पिशवी भरली नाही.
हो, एकदाची भाजी होते.
हम्म, नंतर येऊ कधीतरी आपण परत भाजी खोडायला.
हा ये. हो हो.
अजून पंधरा दिवसांनी आलं तर चालेल ना?
हा, अं, म्हणजे ना अं, त्या भाजीसारखी होते मस्त.
हम्म. हम्म.
मग पटपट खुडायला. अरे हे बघ आकाश, हे बघ रस्त्यातच आलं भेंडीचं.
हा. काय आहे?
हे बघ गावरान भेंडी.
अच्छा, भेंडर.
हा भेंडर गावरान आहे.
हो.
ह्याची ह्याची भाजी आवडते बघ मला.
हम्म. काय करते आई?
हे बघ, अशी उपटूनच आणली तिने. आ अशी कमी होईल ना जरा वज वज कमी करण्यासाठी अशी करते.
शेतातला सगळा माल घेऊन परत एकदा आम्ही निघालोय आणि आता रस्त्यामध्ये एका गावाच्या पुढे, एका गावाच्या म्हणजे हलकीच्या पुढे आलो आता सध्या आम्ही. आणि हा आहे नदीवरचा ब्रिज आणि ही बघा ही नदी किती मस्त भरली आहे, कारण ह्या वर्षी पाऊसच जास्त पडलाय ना, त्याच्यामुळे खूप मस्त पाणी आहे. आणि तिकडे दोन माणसं उभे आहेत, कशाला उभे आहेत माहिती आहे का ते?
हो
मासे पकडतात, मासे.
हो.
हम्म. आणि संध्याकाळचे आता सहा वाजत आलेत, आम्हाला चार वाजताच निघायचं होतं, सहा वाजलेत. आता बघूया आता कधी जातो आपण, पोचतो घरी. चला आपण पण जाऊया आता ह्या गाडीच्याच मागे मागे.
लातूरचीच गाडी आहे का ती?
काय माहिती कुठली गाडी आहे, जायचं मागे मागे, लातूरला जातो ना रोड.
मग मागे मागे.
चला फायनली हे बघा सात वाजता आम्ही घरी पोहोचलोय,
सा
सात वाजून गेलेत. आणि दुसरी गोष्ट काय माहितीये का,
जेवढं वजन घेऊन गेलो होतो त्याच्यापेक्षा जास्त घेऊन आलो.
हे बघा.
काय घेऊन गेला असेल आणि काय आणलं असेल बघा.